मित्रांनो, लक्षाला पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोक येतात. तुम्ही बघू शकता गर्दी ही आत्ता तशीच आहे. आणि हेच लक्षानं कमवलं आहे की आज एवढं वयोवृद्ध होऊन सुद्धा ते प्रेम बाकी आहे, ती क्रेज बाकी आहे. तर पण लक्षाच्या मनात काय चालू असेल? लक्षाच्या मनात हीच चालू असेल, मला भेटाय एका नाही यावं, कोणी भेटाय यावं, अर्थातच छोट्या लक्षानं भेटाय यावं. दोन हजार तेवीसला शिरंबे नगरीत ही जोडी एकत्र झाली होती, पुन्हा एकदा आज एकत्र झाली. अशी जोडी आहे की बोलायला तेवढं कमी आहे, अपराजित जोडी. आणि बैलगाड्याच्या इतिहासात ज्यांनी बैलगाडी शर्यत मोठी केली अशी जोडी, छोटा लक्ष्या मोठा लक्ष्या पुन्हा एकदा एकत्र. काय सांगाल या जोडीविषयी टिलू शेट?
काय सांगायचं आता, ब- हल्लीच्या काळामध्ये एक दिवस एक मैदानाच्या वर पैरे टिकत नाहीत. असे हा पैरा जवळजवळ एक वर्ष अपराजित राहिला, त्यानंतर परत फुटला, परत एकत्र आले, परत बरेच दिवस पळाले आणि फार क्वचित असं तीन फेऱ्यांचं मैदान असेल की ह्यांनी जेव्हा एकत्र जोट्याखाली आलेत त्यावेळेला एक नंबर घेतला नाही आणि अंतरात घेतला. म्हणजे ब- उत्तम भाऊ स्वतः इथं आहेत ज्यांनी ती गाडी चालवली. असा ड्रायव्हर त्यावेळेला भेटायचे नाही, भाऊंचं वय झालेलं तरी दुसरा कोण भेटत नाही म्हणून भाऊ स्वतः गाडी हाणायचे. त्याचं कारण आणि कारण फक्त एवढं स्पीड होतं की ड्रायव्हर पण घाबरायचे बसायला.
बरं, ड्रायव्हर भेच आहे ह्या गाडी बसायचे
म्हणून भाऊ प- उतरत्या वयात पण स्वतः गाडी हाणायचे, कारण भाऊंनी जिंतीच्या सोन्यासारखे बैल पळाले स्पीडचे, त्यामुळे त्यांना काय वाटायचं नाही.
बर
पण बाकीचे म्हणजे माणसं म्हणायचे की ते ब- छकड्याचं चाक जमिनीला टेकत नाही, त्यामुळे ड्रायव्हर बरेच ड्रायव्हर भ्यायचे.
बर. मित्रांनो, छकडी शर्यतीत तीन फेऱ्याच्या मैदानात अपराजित जोडी, ह्या जोडीचा पळून तीन फेऱ्याच्या मैदानात कुणीही पराभव केला नाही, हे त्याचा विक्रम आहे. आता जसं सांगितलं टिल्लू शेटने की ब की भाऊ चालवायचे आणि सर्वाधिक जवळनं बघणारी व्यक्ती कोण असतं तर ड्रायव्हर, तुम्ही चालवाय होता आणि अनेक विक्रम आहेत, पराभवच बघितला नाही. काय सांगाल ह्या जोडीविषयी?
ह्या जोडीविषयीमध्ये ह्या बैलांच्या गती कोणाला नव्हती, मग त्यामुळं गाडी हाणायला लागत नव्हती. गाडी काय नुसतं बसायचं, धाडस करायचं, काय काय ड्रायव्हर हां, म्हणजे ड्रायव्हर बिहायची म्हणजे त्या गती एवढी होती की पुढे जाऊन कशा शिरती का आपण उडून पडतोय असं ड्रायव्हरासनी वाटायचं, त्यामुळे ड्रायव्हर बसत नव्हतं कोण.
बसायचं धाडस. एक फेमस फोटो आहे, लक्ष बघा कडनं पळतोय आणि बारका लक्षाकडनं पळतोय आणि हा आतनं पळतोय आणि तो फोटो जगप्रसिद्ध आहे. बैलगाड्यात पहिला फोटो प्रसिद्ध झालेला तो आहे, जगप्रसिद्ध झाला आणि उत्तम भाव आहेत. तो फोटो आहे पुसेगाव मैदानाचा. काय झालेलं एकदा सांगा त्या पुसेगाव मैदानात.
पुसेगावात म्हणजे आपली गाडी कवा कडनं बारका लक्ष असला की पळायची नाही, घोटाळा व्हायचा पब्लिकमुळं, आज दाबायचा बैल, मग मोठा लक्ष दाबून धरायचा ना आज जायचा. पण तिथं जाणून बुजून कडला आल्यागत गाडी आली, चिठ्ठीवर आपलं नशीबच कडला आलं. पण म्हटलं पळवायची आज फायनलला गाडी राहिली पाहिजे. मग आम्ही काय केलं, बारक्या लक्षावर जरा गाडी टाकली, इसनीला कसरा लावला, आपल्या पद्धतीनं आपण गाडी झोपली, गाडी फायनल राहिली, संध्याकाळी एक नंबर केला.
आणि त्या- महत्वाचं, ह्या जोडीला कधीही कॅमेऱ्याची गरज लागली नाही, एवढं अंतरच असायचं.
चार छकड्याचं अंतर असणार, चार छकड्याखाली अंतर कधी नाही.
बर, पैरा कसा जोडलेला हा भाऊ? कारण कसं आहे माहिती आहे का, अं, दोन वेगळ्या पद्धतीची बैल आणि एकत्र आणणं आणि त्याच्यानंतर पराभवच न बघणं.
पायरा म्हणजे आम्हाला जावेदबाईंनी सांगितलं, असं असं एक वासरू आहे बाह्यांच्याकडं, गौतम बाह्यांचं नाव आम्हाला सुचवलं. मग त्या टायमाला काय फोन लय नव्हतं कोणाचं, माझ्याकडे एक बारका फोन होता. मग त्या फोनवरनं मी फोन लावला, बाह्यांनीच आम्हाला नंबर दिला. मग बाह्यासनी फोन लावल्यावर ना बाह्या म्हणले या पाऱ्यात घेऊन बैल पळवू आपण वासरू. मग मी पायरा ठरताना सांगितलं होतं, मी काय गाडी हाणणार नाही, तुमचा ड्रायव्हर गाडी हाणील. ड्रायव्हरच आला नाही.
बर.
मग नाईला जाणं मी बसलो गटाला, गट काढला मी, आता ड्रायव्हर आला त्यांचा. मग दोन फेरे त्यांच्या ड्रायव्हरनं हाणले, दिलीप ड्रायव्हरनं. मग तिथं एक नंबर केला. तिथनं जे पायरा आमचा झालेला तो एक वर्ष दीड वर्ष पायरा राहिलाच तसाच.
आणि सातत्य आत्ताच्या काळात बघितलं तर एक अड्डा, दोन अड्डा किंवा अगदी आपण म्हणू जास्तीत जास्त एक महिना, पण मित्रांनो वर्षभर महाराष्ट्राची बैलगाडी शर्यत आहे, त्याला झपाटून सोडणारी सोडणारी जोड आपल्याबरोबर आहे. मोठा लक्षा, बारका लक्षा. अजून एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत, जिंतीचे जिंतीच्या सोन्याचे मालक आहेत आणि त्यांच्याकडे एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल झाला. तुम्ही ही जोड पळताना बघितली आहे आप्पा, काय सांगाल या दोन जोडीबद्दल?
काय जसा सोन्या पळाला ह्या पद्धतीत पळाली, सोन्या लक्षाची एवढ्याच आत्तापर्यंत जी बैल काही पळाली तसं ही जोडी जेवढं अंतर ठेवती तेवढा सोन्या ठेवतो तेवढं ठेवलं. आणि तशाच गाड्या ती पण गाडी भाऊनच हाणली दोन्ही बैलाची आमच्या, आणि ही पण गाडी हाणली.
बर.
तरी शंभर फुटानं पन्नास फुटानं गट काढीत होती, शंभर फुटानं सेमी काढीत होती, सत्तर फुटानं आणि पन्नास फुटानं फायनल होत होतं.
बर.
आ- आत्ताच्या लोकांना जर आपण हे जर बोललो तर ही म्हणतील हे सारं खोटंच आहे. पण ज्याने ज्याने कुणी बघितलंय, ज्याने ज्याने कुणी बघितलंय ते अं, सर्वांना माहिती आहे की हां
हा, म्हणून म्हणूनच म्हणतात की कॅमेऱ्याची कधीच गरज लागली नाही, अंतर बघा अनेक व्हिडिओतून प्रदर्शित झालेलं आहे.
कधीच गरज नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचं सांगा, तुमच्यात तुमच्या दावणीला बैलगाडी क्षेत्रातला हिरा जिंतीचा सोन्या म्हणून प्रसिद्ध झाला, त्याच्यानंतर लक्षाकडे कसं बघताय तुम्ही?
हां हां त्याच प्रमाण बघतो. ह्याचं जरी नाव काढलं तर मला काही बोलता येत नाही. पहिल्यापासून माहिती आहे, माझ्या मुलाखतीला तुम्ही आला होता, लक्षाचं सोन्याचं जर नाव काढलं तर मला उसळी होतो, मला काय हे होत नाही. कारण ह्यांची आत्ता जी कामं आहेत झालेली ती कामं आम्हाला सांगताच येत नाहीत.
बरोबर.
म्हणजे कोणाला जर सांगायचं म्हणलं तरी ती सांगता येत नाही, तर सांगताना आम्हाला त्याचा उसळच येतो.
बर.
कारण ह्याला आम्ही सोन्या समोरूनच आम्ही ह्याला बघित आलेला आहे.
लक्षाला.
लक्ष्याला कोण म्हणायचे आज बाबा सोन्याची गाडी मारणार आहे, तसेच म्हणायचे तर लक्ष्याची गाडी मारणार आहे, पण ती फडात येसतोरच म्हणायची.
हम्म.
तर त्याच्यानंतर आपोआप पांगून आपली वाट धरून शनी असायची.
हम्म.
तर आमच्या म- मनानं आपल्या गाड्या एक दोन नोंदायची नियमानं आपलं एकामेकाच्या विचारानं.
बरोबर.
भाऊची दोन मुलं होती, आमची दोन मुलं होती, एकामेकाच्या विचारानं पळवायचो. आणि जरी कुठं जरी असलं तरी भाऊला सांगायचो की भाऊ आज नंबर बसला पाहिजे, तर आपा बसणार.
हम्म.
एकामेकाचं आमचं बोलणं होणार की अंतरानं आपा बसणार, काही टेन्शन नाही असं म्हणायची. तर इथं तुम्हाला सांगतो मायणीला ह्याला झालं नंबर सारं शिकार म्हणजे त्यानं काय कुठला नंबर नाही सुटला सुटला तर चित्ता सुटल्यासारखा सुटत होता.
हम्म. बर. हां. चित्त्यागत.
हां
अनेक अ, नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांना पळाचं वर्णन कसं सांगता की चित्त्यागत पळायचा लक्ष, मोठा लक्ष.
हां हां चित्त्यागत मध्ये आलं ना पन्नास फूट निघून गेला ना गाड्याबरोबर की त्याच्यात तुम्ही ते गेला म्हणून समजायचं.
बरोबर.
असा चित्ता पळतो तसा लांबावला पाहिजे. कमीत कमी दहा फुटाचा अंतर असतो चित्त्यामध्ये, तसा ह्याचा दहा फुटाचा अंतर पडत होता पोटाखाली.
बर. मित्रांनो, गैवराला गळा एखाद्या बैलाचं कारकीर्द सांगून जातो.
हां.
सोन्या असेल काय, लक्ष असेल काय, बारका लक्ष असेल काय, ही बैल बैलगाडी शर्यत ह्यांनी मोठी केली. पुन्हा एकदा मी भाऊंकडे का जातो, कारण ह्यांनी जवळ न बघितली तर बऱ्याचशा प्रेक्षकांना माहिती नाही तुम्ही चालवलेली आहे गाडी ना. जसं अ, तानाजीअण्णा पाटील यांनी बी सांगितलं की अंतर लय असायचं, तर अ, गाडी पळायची कशी, कारण अ, नवीन पिढीला माहिती नाही की कशी पळायची. तुम्ही सांगा, थोडेसे व्हिडिओ आहेत त्याचे, पण अ, सांगा पळण्याचं स्वरूप कसं होतं दोन्ही जोडीचं.
पळायचं कसं, खायनं एक पन्नास फूट गाडी गेली म्हणजे खायनं पन्नास फूट बैल जरा आपला कमी पळत होता. एकदा पन्नास फूट गेला की मग पुन्हा हाणायला लागायची नाही, नुसतं कासरा धरायचं ना आणायची, एवढी गती लागत होती.
हम्म, हम्म, हम्म. पायरा टिकण्यामागं कारण काय? कारण वर्षभर सांगितलं तुम्ही अ, एकत्र पळायचे आणि महाराष्ट्राचे जे अ, पूर्ण बैलगाडी क्षेत्र आहे त्याच्यावर राज्य केलेलं जोडी टिकण्याचं कारण पायरा.
पायरा टिकण्याचं कारण म्हणजे कसं, तेव्हा काय कोण मॅनेजर नव्हतं. आता एका बायला मागं पाच पाच मॅनेजर फिरते ती. पायरा संध्याकाळचा ठरला की सकाळचा मोडतो या, तसं पहिलं मालक पायरा करीत होती ती, त्यामुळं पायरा फुटत नव्हता वर्ष वर्षभर.
बर. बर. आता जे बैल सांभाळतात आणि अ, बारका लक्षासारखं बैल सांभाळणं ही खूप मोठं असं वाघाचं काळीज लागतं, कारण बैल त्या पद्धतीचं ॲग्रेसिव्ह आहे. काय सांगाल, सांभाळण्यासाठी मोठी कसरत करावी लागते काय?
काय नाही, तर घरी मुलाला आणि मी मला दोघांनी मारत नाही. तेव्हा आता बी हो करतो या <laughs> लांब धरलाय तुम्ही. दुसरी गोष्ट अशी की ह्याला हेडीच पिढी केलं चालत नाही, जेवढं प्रेमाने गेलं हिथं चोळला का नाही ते बसेल. आता बस म्हणला तरी बसेल बी खाली.
बर.
बैल इथं बघायला आला तर डोळ्यातनं पाणी काढलं बैलानं.
हां, डोळ्यातनं पाणी आलं त्याच्या,
हा म्हणा मी काही फोन पळवाय नेला नव्हता आपण, किंवा उन्हात नव्हता, अचानक येत नाही ना गळ्याच्या नाता डोळ्यातनं पाणी आलं.
दिसतंय ते.
हां,
मित्रांनो, खरंच एकमेकांचं कनेक्शन असतं आणि अनेक प्रेक्षकांच्या हृदयावर राज करणारी ही जोडी आहे, त्यामुळे कळत असतं त्यांना. म्हणजे दोन्ही बैलाचे जवळनं चाहते आहेत आणि पैऱ्याच्या नियोजनात ही असायचे, म्हणजे संपर्क ठेवून. मला पुन्हा एकदा नवीन पिढीला हे जाणायचे, ठळक मैदान ह्यांची सांगा की हिथं म्हणजे आवर्जून पुसेगावचं मैदान सगळ्यांना माहिती आहे, कोरेगावचं, अजून कुठले कुठले मैदान ह्या जो दोघांची ठळक सांगा.
मायणीचं आहे, आळसंदचं मैदान तर खूप म्हणजे भावनला पण माहीत आहे. एवढं अंतर एवढं अंतर कुठल्याच मैदानात क- राहिलं नव्हतं.
नंबर टाकत होती,
पाच एक छकड्याचं अंतर टाकून ब- गाडी पुढे आली होती, बैल मागणं आले
नंबर टाकत होती त्या टायमाला बैल आले पाठीमागच्या गाड्या.
म्हणजे नंबर ह्या दो- जोडीवर टाकलं आणि गाडी प-
आळसचं. हो, गाड्या मा मागणं आल्या फायनलच्या फेऱ्याला, म्हणजे एवढं अंतर टाकून बैल गा- पुढं आलेले.
बरं. आज अ, मला सांगा, आज दोन्हीही बैल वयोवृद्ध आहेत. ही बैल आज जर असती तरुणपणात तर काय, तरुण वयात आज
आता तरुण वयात असती तर तरुण वयात ती पळालेलीच आहे ती.
हम्म.
आता त्यासनी तरुण वय येतंय का आपण म्हणून काय करा त्यांचं.
हम्म. पण आज असते तर
आज असती तर तशीच पळणार,
मग पुन्हा निर्विवाद.
पुन्हा निर्विवाद अनेक होणार.
त्यांचं बॅडलक एवढं किती बंदीत गावली, बंदीत
काय काय
हां.
साप त्यांचं बॅडलक एवढं किती बंदीत सापडली.
बरोबर.
पण आज जर ती बैल असती तर तुम्ही बघितले कोरेगावच्या मैदान म्हणजे माझ्या समोरचा क्षण आहे, मी दोनशे फुटावर खाली होतो.
हम्म. हम्म.
ही गाडी ही जोडी पळवती छोटा लक्ष मोठा लक्ष, सगळ्यात गाडी मागं होती. आणि मी म्हटलो गाडी शंभर टक्के मार खाणार.
हम्म.
आणि मी माझ्या वडिलांना सांगत होतो गाडी किती मागं आहे बघा, नुसतं वळून बघतो गाडीने तेवढं अंतर पुढं पार केलं होतं, एवढं स्पीड लागलं होतं गाडीला.
हम्म. हम्म, बर.
ती म्हणजे म्हणजे माझ्या डोळ्यात अजून ती आठवणी माझ्या डोळ्यात आहेत.
तशी आठवण अ, कधी नाही. हं?
नाही नाही. आणि तुम्हाला बाकीचा इतिहास तर सांगितला, बारीक ड्रायव्हरने सांगितलं आपला वजीर, त्याच्या लक्ष जे फेरं म्हणा किंवा मैदान म्हणा, तेवढं अंतर स्पीड कुठल्याच गाडीला नाही असं आहे.
हां हां. मित्रांनो, अ, मी असं म्हणेन की ही जर तरुण वयात पळालीत आणि निर्विवाद वर्चस्व, मुळात न- बैलगाड्यातील निर्विवाद वर्चस्व हा शब्द ह्या म- जे महान नंदी आहेत त्यांच्यामुळं बैलगाड्याला भेटलेला शब्द आहे निर्विवाद वर्चस्व. मोठा लक्ष्या छोटा लक्ष्या. अजून आता काय काय ब छोटे छोटे चाहते आहेत, तुम्ही नाव फक्त ऐकून आहे, काय सांगाल काय सांगाल नाव ऐकून आहे या जोडीचं फक्त व्हिडिओ बघितलेत.
हो, नाव ऐकून. हो.
तर अनेक अ, जण बघा इथं अ, गर्दी खेचणारी जोडी एवढ्या वर्षानेही. मित्रांनो, दोन्हीही बैल वयोवृद्ध आहे पण गर्दी बघा खेचते. मी प्रातिनिधिक स्वरूपाच्या बाहेर येतो, पुन्हा तुम्हाला बघाय भेटला छोटा लक्ष मोठा लक्ष.
आता परत काय भेटू शकत नाहीत ह्या परत जोडी.
हम्म,
आता हाही जोडी पहिली म्हणजे टॉपलाच पळालेली आहे, कोणाला गावलेली नाही गाडी ती अजिबात, एवढे टॉपला गाडी पळालेली.
हम्म. बर.
कुठं आलाय तुम्ही?
मंचरवरून तीनशे किलोमीटर लांब
तीनशे किलोमीटर. छोटा लक्ष आणि मोठा लक्ष.
हा, मोठ्या लक्षाला पाहण्यासाठी दोन हजार सोळा साली त्याच्या व्हिडिओ बघितलेला युट्यूबला फर्स्ट टाइम, पण बैल आजपर्यंत कधी बघितलं नव्हता, तर बैल बघण्यासाठी आलो खास.
तीनशे किलोमीटर टू व्हीलरवर.
टू व्हीलरवर.
बघा मित्रांनो, असे चाहते लक्षाचे महाराष्ट्रभर आहेत आणि तीनशे किलोमीटर लांब आलेत. आता स्थिती बघताय की वयोवृद्ध आहे.
हा, बैलांनी जवानी गाजवलीच, बाकीचा काळ बंदी बंदी गेला त्याचा, पण बैलांचे नाव केले ते बैल दुसरा बैल कोणीच करू शकत नाही.
इमोशनल होत आहे तुम्ही.
हा, कारण बघण्याची इच्छा होती बैला.
आज बघितलं. नाव काय तुमचं?
सिद्धांत वाळूंज.
चाकणवरून आलाय.
या दोघांच्याबद्दल सांगायचं म्हणजे तर की ही गाडी जर एकदा काढली तर या गाडीचा काही नांदच कोणी करायचा नाही, कारण मी त्या पिरियडला त्या बैलगाडी क्षेत्रात होतो, पण एक आदर्श ठेवून मी त्या लक्षाचा या क्षेत्रात उतरलेला आहे. तर त्यावेळेस बघण्याचा आनंद होता. नंतर कुठेशीन तरी एक बैल घ्यावा ही इच्छा मला लक्षाच्यापासून झाली आणि त्याच्यानंतर मी एक घेतला. कुठेशीन तरी थोडासा लक्षाची एक वयाची मर्यादा त्यांनी वलडून तो थोडासा वय याच्यात होता. त्यावेळेस माझा एक भिवशा म्हणून पलत होता आणि तो भिवशा त्याच्या जोडीला पळाला. मला भरपूर मोठा आनंद आणि बिंजोरला चांगल्या चांगल्या शर्ती त्यांनी त्यांनी गाजून ठेवल्या. आज उत्तम भाऊंच्या घरी एक प्रकारे देव आल्यासारखा, म्हणजे एवढी लोकांची गर्दी, आज हजारो लोक इथेशी येऊन गेली, त्याच्या दर्शनाला येऊन गेली. म्हणजे हे काही खाऊ नाही. आपण बघत असाल आमदार खासदारांच्या कोणी भेटीला जात नाही, पण एवढा चिखल रस्त्याला असताना तो तुडवत तुडवत लोक काही चालत कुठून राज्याच्या कान्याकोपऱ्यातून आले, तर असा प्रेम दुसऱ्या कोणावरती होणं शक्य होणार नाही.
ज्या ज्या वेळेस कुठली गाडी अंतर टाकत असते त्यावेळेस मी कायम मोठा लक्ष आणि छोटा लक्षाचं नाव घेत असतो, कारण या गाडीनं काळ गाजवला आहे. आणि बंदीच्या आधी जी प्रेक्षक जी आत्ता ही गर्दी दिसती, बकासूर असेल किंवा आत्ता मथुर असेल, सोन्या असेल, पण बंदीच्या आधी ह्या जोडीनं जो काळ गाजवला आहे ना, त्याने एक बैलगाडी क्षेत्राला असं वेगळा काळ दिलाय, म्हणजे की इतिहासात जी नोंद होणार आहे ती.
बिनजोडचं काय सांगाल तुम्ही? बिनजोडलाही पळालेलं आहे, एक दोन पराभव झालेलं आहे, पण म्हणजे एवढं सातत्य असणारी जोडी नाही.
बिनजोडला कायम आमच्या शर्यती लवकर जमल्या जरी असल्या, कारण कसं आहे, ह्या जोडी एकतर बैलही बांधायची म्हणल्यावरती आम्ही खूप लांब बांधायचो ट्रॅकपेक्षा, का तर गर्दीच पब्लिकची एवढी व्हायची आजूबाजूला बघायला, तर लपूनच बैलं असायचे. आणि जेव्हा त्यांना रेसला न्यायचं असेल, आणि रेस एक दोन दिवस आधीच जमवतात, पण तरी पण ट्रॅकवरती नेलं की ऑर्गनायझर लोकच सांगतात की ही शेवटला पळवा, कारण पब्लिक अर्ध्याच्या वर पंचवीस टक्के पब्लिक फक्त राहतं, पंच्याहत्तर टक्के पब्लिक मैदानात निघून जातं ही जोडी पळून गेल्यानंतर.
हे त्यांचं रेकॉर्ड होतं बिंजोडच्या मैदानाला. त्यामुळे मुंबईमध्ये कधीही बिंजोडला बैलं गेली की खाली झुपून जरी नेली तरी ते लास्टलाच पळणार. मैदान संपायच्या टायमिंगला दोन वाजता जरी दुपारी नेली तरी ते पळणार सहालाच.
ही क्रेज अजूनही बाकी. तुम्ही बघितलं बैल मा बैल वयोवृद्ध झालेत, पण ही क्रेज आजही अबाधित असणारे दोन नंदी.
ही क्रेज आता मी आता जस्ट मी आत्ता जेवढे पण इथे बघतोय ह्यांच्यातल्या ब- ज- म्हणजे फिफ्टी पर्सेंट लोकांनी पण ह्या बैलांना ब- पळताना बघितलं नसेल. सगळा यंग क्राऊड आहे, पण तरी पण ही एवढी गर्दी करून इकडे येत आहेत. फक्त त्यांनी कहाण्या ऐकलेत, किस्से ऐकलेत, बुरसटचे व्हिडिओज आहेत ते बघितलेत. कारण त्यावेळेला कॅमेरा क्लिअरिटी नव्हती, हे नव्हतं. त्यावेळेला थर्ड अंपायर लागायचा नाही ह्यांना.
हम्म.
अंतरच एवढं असायचं की थर्ड अंपायरची गरजच नव्हती. स्लो मोशनमध्ये बघणं बघणं हे काय भानगडच नव्हती.
कारण अंतरच तेवढं असल्यामुळे
अंधारात जरी बैल पळाले तरी एक नंबर दिसायचं.
दिसायचं. मित्रांनो, ही खरंच ऐतिहासिक जोड आहे. फक्त दोघांच्या मनात आता एकत्र शेजारी शेजारी आहेत, तर काय विचार चालला असेल? एक अ, तुम्ही ब- बैलगाड्यातले एक ज्येष्ठ व्यक्ती महत्व आहात, दोघांच्या मनात काय विचार चालला असेल आता?
ते काय आपण कसं मित्र भेटतो असं क भेटी झाल्यानंतर आपण कसं आपणाला आनंद होतो असं वाटतंय, तशी ती एकामेकाला काय दिवसा दिवस करीत नाही.
हम्म.
तर जवळ ही झालं तरी ती उभी राहिली ती बराबर, जसं झुपतो तशी झुपायला पण एवढी शांत उभी राहत नव्हती, तेवढी आता इथे उभी चांगली राहतात, जशी झुपल्याप्रमाणे उभी राहतात असं त्यांच्या मनात चाललंय.
हम्म. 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 बर. मी चाललं असेल. मी असं म्हणेन की दोघंही म्हणत असतील की चला आपण पुन्हा एकदा तरुण होऊ आणि महाराष्ट्राला दाखवू फरक आणि पळणं आणि बैलगाड्याच्या शौकीनांवर राज्य करणं.
हां.
मित्रांनो, अनेक जोड्या होतील झालेत, पण ह्या दोघांची तुलना होऊ शकत नाही. छोटा लक्ष्या, मोठा लक्ष्या. पुन्हा एकदा हा बैलगाड्यासाठी ऐतिहासिक क्षण. जाता जाता भाऊ काय सांगाल? असंख्य फॅन आहेत ह्या जोडीचे, म्हणजे बैलगाडी क्षेत्र मोठी करण्यासाठी ह्या दोघांचा मोठा वाटा आहे.
ह्या दोघांचा मोठा वाटा म्हणजे महाराष्ट्रात अं, एक मोठा भाऊ आणि एक बारका भाऊ प्रेम करून परपंच करतो असा या दोन्ही बैलांनी प्रेम करून गाड्या मारलेल्या.
त्यांच्या फॅनला काय सांगा ना सांगायचे तुम्हाला?
आता त्या फॅनला काय सांगायचं, सगळं त्यांनी बघितलेलं आहे.
हम्म. हा, जे नवीन जी हा जे
इतिहास जमा आहे सगळा,
नवीन.
नवीन इतिहास तर आहे, पण नवीन पिढीला काय सांगाल?
इतिहास जमा आहे सगळा.
कारण जे पहिल्यांदा बघते ही एकत्र आलेली.
का आता नवीन पिढीला सांगणं एवढंच आहे की अं, ज्यावेळी म हे आता हे पायऱ्याच तुम्ही मगाशी सांगितलंय की आपला एखादा पायरा झाला तर तो कायम अं, वर्ष वर्षांचा प जुने पैरं फिट फ- फुटत नव्हते.
हम्म. हम्म.
पण आत्ताच हल्ली आता शेडगे साहेबांनी सांगितलंच की एक मैदान झालं की पायरा फुटतोय किंवा दुसरा एखादा त्याच्यापेक्षा चांगला भेटला बैल भेटला तर आदल्या दिवशी संध्याकाळचा पायरा फुटतोय, असं आहे.
हम्म.
त्यामुळं अं, असं काही करू नका की अं, की आपलं स्व जसं पैरं फोडलं तर आपलं स्वतःच्या मालकाचं पण नाव बदनाम होतं, बैलांचं पण नाव बदनाम होतं.
हम्म.
त्यामुळे जो पायरा झाला आहे त्या पायऱ्यात तुम्ही शंभर टक्के पळा.
हार जीत तर ही नशिबाला असतेच असे.
हां. पुन्हा एकदा महाराष्ट्राला छोटा लक्ष आणि मोठा लक्ष भेटायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पैरे टिकले पाहिजेत, जोडी टिकली पाहिजे, तरच आपल्याला छोटा लक्ष मोठा लक्ष भेटू शकतो. यांचं सगळ्यात मोठं यश अ, कुठलं आहे माहिती आहे का? मी अनेक बैलगाडी मालकांशी चर्चा केली तर हे काय म्हणतात, आम्ही ह्या गाडीला घासलो किंवा ह्या गाडीच्या जवळ गेलो, हे यश मानलं जाईल.
हो, तेवढं आहे, कारण हे ब- निर्विवादच अ, असायचे. अ, घासाघाशी भानगड पण नव्हती आणि अ, बैलांचं वैशिष्ट्य जसं ब- प्रवीण शेठ म्हणले की मागणं गाडी स्लो असायची पण तेवढंच अंतर टाकून ती पुढं पळायची.
चालेल.
पन्नास फूट शंभर फूट गाडी भले सगळ्यांच्या मागं असू द्या, पण तेवढंच अंतर टाकून ते शंभर फुटाचं अंतर क्रॉस करून प्लस शंभर टाकायचे आणि निकाल घ्यायचे.
मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही कारण अ, लक्षाचं वय पाहता अ, वयोवृद्ध झाले आणि त्याला थकवणं अ, ठीक नाही वाटणार. पण महाराष्ट्रातील ही ऐतिहासिक अ, बैलजोड अनेक लोकांची इच्छा होती की आणा, एकत्र आणा, कारण आम्हाला बघायचे, कारण ही अशी दोन अ, नंदी पुन्हा होणे नाही, लक्षासारखा बैल होणार नाही, बारका लक्षासारखा बैल होणे नाही. पण ह्यांनी ज्या आठवणी दिल्यात आणि जे आपल्याला सुवर्णक्षण दिलेत ते कायम आपल्या मनात राहणार मनात राहणार. तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचे हिंद केसरी मोठा लक्षा छोटा लक्षा बघू शकता.
हॅलो, नाही, मुलाखत चालू आहे, मुलाखत चालू आहे, फोन सायलेंट आहे, युट्यूब चालू आहे.
प्रेक्षकांची.